CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
श्री शिवाजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय कुटासा येथे डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांच्या 126व्या जयंती उत्सवाचे थाटात उद्घाटन. श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावतीद्वारा संचालित श्री शिवाजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय कुटासा, तालुका अकोट येथे शिक्षण महर्षी डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांच्या 126व्या जयंती उत्सवाचा उद्घाटन समारंभ थाटात पार पडला. कार्यक्रमाचे उद्घाटन माननीय श्री सुरेश दादा खोटरे, सदस्य, कार्यकारी परिषद, श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावती यांच्या हस्ते झाले. तसेच संस्थेच्या ध्वजाचे ध्वजारोहण व विविध प्रदर्शनीचे उद्घाटन सुद्धा त्यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून माननीय श्री भाऊरावजी देशमुख, आजीवन सदस्य, श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावती हे होते. तसेच प्रमुख उपस्थिती म्हणून माननीय श्री पंजाबराव कवटकार, आजीवन सदस्य, श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावती, त्याचबरोबर माननीय श्री प्रकाशजी अंधारे, शाळा तपासणी अधिकारी, श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावती व माननीय श्री अनंतराव देशमुख, विशेष निमंत्रित सदस्य, शाळा समिती कुटासा हे लाभले. प्राचार्य श्री माननीय श्री संतोष राव चरपे यांनी भाऊसाहेबांची महती मुलांना सांगत कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. याप्रसंगी माननीय श्री सत्यनारायण भट, भारतीय संशोधक यांचा सपत्नीक सत्कार व सर्व मान्यवर तसेच प्राचार्य श्री संतोषराव चरपे यांच्या हस्ते शाल, श्रीफळ व मानचिन्ह देऊन करण्यात आला. त्याचबरोबर कुमारी भोपळे मॅडम यांनी श्री भट यांच्या जीवनावर प्रकाश टाकत त्यांचा इथवरचा प्रवास विद्यार्थ्यांसमोर मांडला. कार्यक्रमाचे दुहेरी संचालन श्री राऊत सर आणि कुमारी होले मॅडम यांनी केले, तर आभार प्रदर्शन उत्सव प्रभारी कुमारी भगत मॅडम यांनी केले. कार्यक्रमासाठी माननीय श्री संतोषराव चरपे, प्राचार्य, पर्यवेक्षक श्री सावरकर सर तसेच सर्व शिक्षक, शिक्षिका तसेच शिक्षकेतर कर्मचारी सर्वांचे सहकार्य लाभले, अशी माहिती प्रसिद्धी प्रमुख श्री तळोकार सर व श्री मनवर सर यांच्याकडून प्राप्त झाली. सिटी इंडिया न्यूज करिता प्रतिनिधी नरेश पुनकर, उपसंपादक, अकोला.